नमस्कार मित्रांनो, कसे आहात? हसताय ना? हसत राहा, हसत राहा. मित्रांनो, हा या व्हिडिओचा भाग 2 आहे. भाग 1 तर तुम्ही पाहिलाच असेल आणि जर नसेल पाहिला तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे व वरती आय बटनावर क्लिक करून देखील तुम्ही भाग 1 पाहू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा मित्रांनो, सांगायचं राहूनच गेलं, आपला व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा मित्रांनो, नक्की शेअर करा. चला तर मग पाहू आजचा व्हिडिओ. चिंगे, ए चिंगे, तुला शेवटची विनंती करतो बघ मी. हा, तू नाव देऊ नको इलेक्शनला. अय अय गोट्या, गाव टाकलेले डुकरा, हे बघ नाव तर मी देणारच आणि निवडून बी येणार. बघते तुम्हाला कोण अडवतं ते. तू आहे ना, तू तशी नाही ऐकायची नाही ना, तू डिपॉझिट जप्त करायला लावलं तर बघत राहा, नावाचा गोट्या नाही मी. हा चिंगे वास मारे जा रे डुक्कर तोंडाच्या गोट्या, तुला कोण घाबरतय? तुझ्या नावाला आहे ना पोरांमधूनच विरोध आहे, बघ तू बघशीलच. पोरांमधून विरोध आहे म्हणजे कोण आहे माझ्या विरोधात पोरांमधून? नाव सांग ना त्याचं, नाव सांग ना तुझ्या दम आहे तर. नाव कशाला सांगाय पाहिजे तुला भोंगळ्या तोंडाच्या? तू काय साहेब लागून गेलास होय तुला नाव सांगू मी? हा, कळलंच की तुला 5-10 मिनिटात आता. हे बघ चिंगे, आमच्यामध्ये ना वाद लावू नकोस काय. हा, जुळा तर माझ्या साईडनेच आहे आणि पक्या माझ्या साईडने, आणि पिस्तुलाचा तर काही प्रश्नच येत नाही. तो माझा एकदम चड्डी मित्र आहे, चड्डी मित्र, तो तर मला धोका देऊ शकत नाही. हा, हे काळ्या दगडावरची रेष आहे, त्यामुळे तू आमच्यामध्ये वाद लावू नकोस. आणि राहिला प्रश्न गैरहजर पोरांचा, तर त्यांची जबाबदारी पक्याने आणि पिस्तुलीने घेतलेली आहे. आणि माझी काळजी तू नको करू वास मारे, मी कसं निवडून यायचं ना ते माझं मी बघन, तो तू बघ. अरे गोट्या, सर आ गए सर, पीछे देखो. सर अरे भोंगळ्या तोंडाच्या गोट्या, काय चालत होतं तुझं पुढं? हा बोल की नालायका, बोल की, काय करत होता पुढं? काय काय नाही सर, ते आपलं मतदान आहे ना, मतदान, हा मॉनिटर पदाचं, हा त्याचं डिस्कशन चालू आहे, डिस्कशन थोडं काय करायचं कसं करायचं नियोजन चालू आहे सर थोडं, ते सांगत होतं पोरांना सगळ्यांना. अरे भोंगळ्या तोंडाच्या गोट्या, तुम्हाला माहिती ना तू किती अक्कलशान आहे ते. हा, तू नको मला शिकू, तू नक्कीच काहीतरी कांड केला असणार आज पण. सर, ओ सर, गोट्या मला म्हणतो की तू मतदानाला उभी राहू नकोस म्हणून, मला दमदाटी करतोय सर, तो मला मारण्याची धमकी देतोय. अरे दळिंदर नालायका, मुलींना धमकी देतोय रे, मुलींना धमकी देतो? हा, त्यांना म्हणतो रे इलेक्शन उभं राहू नका म्हणून. हा नालायक कुठला? हो सर, नालायका बिलायका म्हणायचं काम नाही. हा, तुम्हाला आधीच सांगत होतो मी, कळलं का? अरे बापरे, मला धमकी देतो रे. हा अहो सर, मी तुम्हाला धमकी नाही दिली, फक्त सांगतोय. आणि या चिंगीला पण मी धमकी नाही दिली, तिला फक्त मी विनंती करत होतो, विनंती की या नको अर्ज करू म्हणून, आपण बिनविरोध इलेक्शन करू म्हणून. बरं बरं ठीक आहे, ते राहून द्या. चला आता पुढे लक्ष द्या सगळ्यांनी. बरं आता मला सांगा, मुलांमधून कोण उभं राहणार आहे आणि मुलींमधून कोण उभं राहणार आहे? का आपण बिनविरोध इलेक्शन करायचं? तुमच्या डोक्यात कोणतं नाव आहे का, सुचवा असेल तर. सर, हो सर, अजिबात नाही, अजिबात नाही, बिनविरोध इलेक्शन करायचं नाही अजिबात. हा तुला तुला काय येतं रे? हा झोरा तोंडाच्या, तुला कोणी विचारलं का तुझं मत? हो सर, ही लोकशाही लोकशाही, कळलं ना? इथं मला पण मत करायचा अधिकार आहे. हा माग बसत असलो म्हणून काय झालं, मला बी अक्कल आहे, कळलं का? तू आहे ना, तू तुझ्या अक्कल जास्त पागळू नको, नाही उठलो ना चांगला सरळ करीन बघ आता. हा उग सकाळ सकाळ माझ्या डोक्यात जाऊ नकोस. आता आता मी काय केलं बरं तुमचं डोकं खायला? मी फक्त एवढंच म्हणतोय की बिनविरोध इलेक्शन नाही करायचं म्हणून. आमच्यामधून गोट्या भरणार आहे, गोट्या. हा हा सर, हम लड़कों में से गोट्या खड़ा रहेगा, गोट्या मॉनिटर पद के लिए. बघितलं का, बघितलं मित्रांनो कसा बोलबोला चाललाय आपल्या नावाचा? अहो आपला विषय लय वेगळा आहे, आपला आहे ना दुराळा असतो दुराळा शाळेमध्ये. पुढे बघ, पुढे बघ ना सळ्या, एवढं नको स्वप्नामध्ये हारूस, अजून काय तू मॉनिटर नाही झाला. ओ सर, स्वप्न नाही बघत, मॉनिटर तर मीच होणार आहे, ध्यानात ठेवा तुम्ही. अहो सर, ह्याला आहे ना दिवसा डावळ्या दिवसा डावळ्या स्वप्न पडायला लागल्यात. हा मॉनिटर झालाय आणि इकडे फिरतोय तिकडे फिरतोय मजेत, अशी स्वप्न पडायला लागल्यात सर याला आताच. अय चिंगे वास मारे, तू डोक्यात जाऊ नको बरं का माया, नाहीतर ना इलेक्शन राहिलं बाजूला, तुझा ना इलेक्शन आधी निकाल लावीन मी. हा बघा बघा सर, ह्या अशा धमक्या देते मला सकाळपासून. का रे नरसळ्या माकड तोंड्या, असं डोक्यावर वारा गेल्यासारखा का करायला लागला तू रे? हा काय काय केलंय मी? माझ्याकडे पावर आहे पावर, त्या पावरचा उपयोग तुम्ही करणारच ना मला निवडून येण्यासाठी. अरे भोंगळ्या तोंडाच्या, काय काय पावर आहे तुझ्याकडे? हा तुझ्या आज्याचं वावर आहे म्हणून तू पावर पावर करतोय भोंगळ्या तोंडाच्या. हा स्वतःला एक रुपया कमवायची अक्कल नाही आणि पावर पावर करतो होय. हा ओ सर, नीट बोलायचं नीट. हा वावर हाय तर पावर हाय, लक्षात ठेवा, माय मंगा घेऊ नका. तू जर माझ्या तुला काय परत बोलला आणि त्याला बिना कामाचं मारलं तर आहे ना तुझे हागायचे हागायचे वांदे करीन मी. ही काठी ना काठी, ही काठी डायरेक्ट डायरेक्ट तुझ्या डोंगर घालीन. बापरे, ह्याचा आजार लय डेंजर आहे बाबा, ह्याच्या ह्याच्या नको नादी लागायला. अरे गोट्या शांत हो, शांत हो. हे काय गावातलं सरपंचाचं इलेक्शन नाहीये, हे आपलं शाळेत इलेक्शन आहे, मॉनिटर पदाचं साधं इलेक्शन असतं, एवढं नाही चिडचिड करायची. अहो सर, इलेक्शन सरपंचाचं असो नाही तर मॉनिटर पदाचं, हा इथं दबदबा असणं लय महत्वाचं असतं. हा बरं बरं, शांत घे शांत घे, मला उगाच उठायला लावू नकोस. बरं मुलांनो, आता जे जे कोण इलेक्शनला उभं राहणार असेल त्यांनी मला नावं द्यायची. हा रीतसर नावं द्या, एका कागदावर लिहून घेतो मी पटापट. चला नाव, त्यात काय नावं द्यायच्यात? हा अहो मुलांमधून तर मी एकटा उभा आहे, एकटा. हा, माझं नाव लिहा. आणि मुलींमधून कोण आहे ते मला नाही माहिती, कोण आहे वासमार बिस्मार ते विसरून घ्या त्यांना. अरे भोंगळ्या तोंडाच्या डुकरा, जरा नीट बोलत जा ना नीट. हा, मुलींसंग बोलतो तू, जरा नीट बोलत जा. अरे गोट्या, अरे तुला जरा अक्कल बिक्कल आहे का नाही रे? का अक्कल वाटतं ना कुठं फिरायला गेला होता तू होय रे? हा, अरे मुलींसंग बोलताना जरा नीट बोलाव, एवढी तुला अक्कल नाही आणि निघाला मॉनिटर व्हायला. ओ सर, मॉनिटर किंवा सरपंच व्हायला अक्कल नाही लागत, पावर पावर लागते. हा, आणि पावरची आपल्याकडे काहीच कमी नाही, एकदम भरून भरून आहे पोत्यानी. हे कार्ट बोलायला एवढं चाबर आहे ना, मला पण ऐकत नाही. जाऊन दे मरू दे, आपलं काम काय आहे ते उरकून घेऊन दे, नाही ते अख्खा दिवस घालवीन. असू द्या असू द्या, मला होतं तुम्ही नावं सांगा, मला मुख्याध्यापकांना नावं द्यायची लिहून. सर, मुलींच्या गटातून माझं नाव घ्या लिहून माझं. हा, चिंगी वासमारे. बर, मुलींच्या गटातून चिंगी वासमारे. पुढं मुलांच्या गटातून कोण आहे? मुलांच्या गटातून कोण आहे म्हणजे? अहो हे काही विचारणं झालं का सर? हा, एकटा एकटा बादशाह आहे, गोट्या सदा भोंगळे. ओके, मुलींच्या गटातून चिंगी वासमारे आणि मुलांच्या गटातून गोट्या सदा भोंगळे, अशी दोनच नावं माझ्याकडे आली आहेत. चला तर मग मी ही दोन नावं फायनल करू का? का अजून कोणाला उभं राहायचं आहे? अजून बी वेळ गेलेला नाही, कोणाला उभं राहायचं असेल तर लगेच नाव द्या मला. अहो सर, फायनल फायनल करून टाका तुम्ही दोन नावं आणि द्या लवकर नेऊन मुख्याध्यापकांना. बर बर, ओके ओके. ओ सर, एक मिनिट. अरे काय झालं पिस्तुल्या? ह्यांची नाटकं संपत नाही. अरे काय झालंय बोल की, मध्येच का बोंबाला मोठ्यानी? मला मला पण उभं राहायचंय इलेक्शनला मॉनिटर पदाच्या. अरे माकड तोंड्या पिस्तुल्या, तुला तुला कशाला उभं राहायचंय इलेक्शनला? हा, सकाळपासून मला म्हणतोय मी तुझ्या माग उभा आहे, तुझा खंबीर आधार आहे, हे आहे, ते आहे. हा ओ सर, ही दमदाटी आहे बर का. त्या पिस्तुल्याला उभं राहायचं असेल तर त्याला राहून द्या. हे गोट्या कोण सांगणार त्याला की उभं राहू नको म्हणून? अय शिंगे, तुझ्या ट्याव ट्याव करू नको काय, तो तू बघ. हा, हे हरामखोर सकाळपासून मला म्हणतोय मी तुझ्या माग उभा आहे, तुझ्या माग उभा आहे म्हणून. आणि मध्ये फक्त 10 मिनिटात लगेच सुट्टी झाली तर ह्याने याचा निर्णय बदलला. असं काय झालं त्या 10 मिनिटात की हा स्वतः हरामखोर म्हणतोय मला उभं राहायचं इलेक्शनला म्हणून. गोट्या, ए गोट्या, अरे पुढं बघा, पुढं बघा सगळ्यांनी, चला. अरे गोट्या, त्याला उभं राहायचं असेल इलेक्शनला तर राहून दे ना, त्याला अडवणार तू कोण रे? हा हो सर, त्याला उभं राहायचं इलेक्शनला तर राहून द्या, माझा काय त्याला विरोध नाही. पण हा हरामखोर सकाळपासून माझ्या पक्षात होता आणि आता अचानक अचानक मला धोका दिला यांनी.
अरे गोट्या भाऊ, माझी मर्जी माझी, मला इलेक्शनला उभं राहा वाटलं तर मी राहणार, मला अडवणार तू कोण र? हे बरं आहे तुझं. हा, तुझ्या संग होतो तर पिस्तुल्या लय चांगला, एकदम चड्डी मित्र. आणि आता मी जरा माझा विचार करायला लागलो, माझ्या भविष्याचा विचार करायला लागलो, इलेक्शनला उभं राहायला लागलो, तर लगेच लगेच मी तू शत्रू झालो होय रे. हा, अरे माकडा, लय बोलायला लागला रे तू. हा, मला माहिती आहे ना, हे तुझे बोल नाही आहेत. हा, तुला मधल्या 10 मिनिटामध्ये ना कोणतरी फितावलाय फितावलाय माझ्या विरोधात. हा, ते कोणी फितावलाय ना ते मला चांगलं माहिती आहे, त्याचा शोध लावतो मी बरोबर. हिच्या तर ना आता. अय गोट्या, माझ्याकडे काय बोलतो असं रागाने, मी काय केलंय? अरे चिंगे वासमारे, मला मला राजकारण शिकवते का तू? हा, माझ्या खानदानाच्या अख्ख्या अख्ख्या 5 पिढ्या राजकारणात गेल्या आणि तुम्हाला शिकवायला लागली होय? हा, मला कळणार नाही होय कुणी काय केलं आणि कुणी काय केलं ते. तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, ह्याचा बदला मी नक्की घेणार, तुला बघतोच मी, थांब जरा. अरे माकड तोंडांनो, ए चिंगे पिंगे, ए पिस्तुल्या, ए गोट्या, हरामखोरांनो, जरा शांत बसा की. अरे ही फक्त मॉनिटर पदाची इलेक्शन आहे, तुम्ही तर असं लढा लागला जसं काय पंतप्रधान होणार आहे तुम्ही. हा ओ सर, ते जाऊ द्या, माझं नाव लिहून घ्या पिस्तुल्या, नाहीतर या सगळ्या गडबडीत ते विसरून जासान. काय मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला शाळेमधील मतदानाचा धुमधडाका? हा धुमधडाका असाच चालू राहणार आहे. तुम्ही भाग 1 पाहिलं नसेल तर पाहून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पिस्तुल्याने गोट्याची साथ का सोडली असेल, त्याला त्या 10 मिनिटांमध्ये कोणी फितावला असेल, ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.